मित्रांनो नमस्कार. आज हिंदकेसरी कोरेगावचं मैदान आहे. तर या मैदानात कोणकोणती बैल आली ही पाहूया आणि त्यांचं म्हणजे प्रमुख पैरं कुठले कुठले आहेत ती पाहूया. आपल्या मागे तेजा जो निंबाळकर सरांच्या सर्जावर पळणार आहे. चला अजून बैल पाहूया. मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा पण आलाय मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
तेजानं तर नाव ठेवलंय तुमचं. आज कोणावर आहे पायरा काय कोरेगावच्या मैदानात?
आज अं, निंबाळकर सरांचा सर्जा.
सर्जावर केलाय.
हम्म.
खूप सुंदर पायरा केलाय. तुम्हाला गोष्ट आठवण येत असेल कोरेगावचं मैदान म्हणल्यावर.
भरपूर.
कोटरे किती वर्ष गाजवली कोरेगावला?
गोट्यानं सलग दोन वर्ष दोन वर्ष राहिले फायनल.
पण त्याच्या मागे नाव ठेवते तुमचं तेजा आहे की नाही? शुभेच्छा आजच्या मैदानाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हणलं बैलाचं?
दत्ता पाटील. पाखर्या.
आज म- ह्याच्यावर आहे ना मथुरवर?
हा.
कसं काय नियोजन केलं राहुल दादावर?
तर काय पळायला होता नियोजन करायला अचानक जरा ते आमचं सरांचं आमचं बोलणं झालं.
नाही म्हणजे कसं अचानक कोरेगावचं?
मग ते आता राहुल दादा म्हणले आम्हाला घाटावर बैल नाही, आज पळायच पाहिजे आपला बैल.
हा हा
मग आता दादासनी नाही द्यायचं मग कोणाला द्यायचा?
मैत्री काहीतरी बैल पळाला.
हा.
ह्याच्या आधी पळालाय मथुरवर?
नाही नाही, पहिल्यांदाच.
अरे वा. आता कुठं कुठं राहिलाय फायनल आपल्या इथे?
फायनल आता ब- सात आठ वर झाली की एक नंबरची हम्म.
चालू सीझनला ना. शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हा.
नमस्कार.
कुठं आलाय?
यवतमाळ.
अरे वा, नाव काय ह्याचं?
सेवा.
शेवा. कोणावर आहे पायराज?
महबूब.
महबूब का?
हम्म.
आणि ह्याचं?
त्याचा नाही.
त्याचं काय नाव आहे?
करण.
त्याचं कोणावर आहे?
त्याचा सध्या नाही पेरा झाला.
नाही का? आपला आणलाय.
हम्म.
इतक्या लांब आला, किती वाजता निघाला होता?
आम्ही इकडं आठ दिवस झाले इकडेच हो, बापूच्या इथं वडकी पुण्यात हो.
हा हा.
हम्म.
आज बैल आणली का सगळी?
हम्म, आता चांगले चांगले पद.
चांगली पळते ना त्या साईडची बैल? तुम्ही तिकडे गोडा गाडीत पळते का कशात?
हा, शंकरपट राहते आमच्या इकडे.
मग बघ आठवतात कशी काय नाद लागला?
शंकरपट राहते इकडे येऊन महबूब सोबत आम्ही नंबर केला त्या दिवशी भोरला.
ती नादच लागला.
हम्म, पहिला नंबर केला.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
यवतमाळ जिल्हा.
लय लांब आला.
हो.
म्हणजे पहिलीच वेळ आहे कोरेगावला कसं?
नाही नाही नाही, हे दुसरी वेळ आहे आमची इथं. कोरेगावला फायनल मारला अर्जुन.
मागच्या वेळेस का?
हो.
हा हा. ह्याचं नाव काय?
याचं नाव लक्ष्या.
कुणावर आहे पायराज?
याचा बावऱ्या सोबत.
कुठले?
बावऱ्या.
बाबरे, चला ती पण सांगा नाव. आणि ह्याचं?
याचं जीवनराव सुंदर.
हा, कुठं काय म्हणलं?
हम्म. जीवनराव सुंदर.
होय का?
हो.
ह्याचा कोणावर आहे पायराज?
कोणाच?
ह्याचा?
जीवनराव सुंदर.
हा, निनामचे सुंदर आहे का?
हा.
अं, नमस्कार. काय घेऊन आलाय आज?
नमस्कार नमस्कार. आज राय बांधलाय. रा- हा राय पायराज पक्षावर आहे.
राय बघा. कोणाबर आहे पायराज काय? होय का?
हा पुष्पपालींचा नवीन खरेदी.
आता किती आहेत सगळी मिळून तुमच्याकडे?
बैल आता आहेत आपल्याकडे.
कुठली कुठली?
अं, महाराज आहे आपला जुना हिंद केसरी ह्यो रायबा आता नाशिक एक्सप्रेस आणि वासर आहेत तीन चार.
हा हा. कसं काय आज पायरा गेला तो कसं म्हणजे कसं नियोजन लागले पायऱ्या?
पायरा चांगला आहे आज. पायऱ्याचं नियोजन आपलं अमोल शेठ कनेखेडचे आमचे मित्र आहेत जोडीदार.
हा हा.
पुष्पकालीन ते जीवनपासून पक्ष घेतलेला आहे.
आरवाडीच्या मैदानात राहिलेला फायनलला. तीन आज आमची गाडी आहे.
जे बल्या पक्ष तो पक्ष का?
हा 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 तो पक्ष आज त्यांच्या बरोबर आज हा, नाही पाय पहिलंच मैदान आपलं आज.
हा हा ह्याच्यात पळ्या गाडी आपली त्याची.
बैल आज पहिल्यांदा इकडे मैदान पळायला आज.
अरे वा. होय का?
गोड्या गोड्यातला बैल आहे.
तुमच्याकडे बऱ्यापैकी तीच बैल गोड्या बैल तिचा
गोड्यातली बैल सगळी जवळकांची बैल असतात सगळी शक्यतो.
काय स्पीड लागतंय त्या बैलाच लेव आपल्या बैलांपेक्षा तिकडेपेक्षा पण फरक नाही ना काय पडत तिकडे तिकडे फरक?
बैलासनी स्पीड भरपूर असतं. हम्म, आपल्या बैलांपेक्षा स्पीड भरपूर असतं. नाही नाही काय अडचण नाही. बैल बैल स्पीड म्हणजे भरपूर काय होतं, सुट्टीपासून गाडी टाकूनच जातात बैल ना.
हा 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 त्यामुळे जुळतंय ना.
हम्म जुळते जुळते.
शुभ होय, जेवढा पला जास्त तेवढं चांगलं का?
हम्म हम्म हो चाल चांग चांग आणि बैलाच आज राहणार पळायला, कोरेगावचा राहणार पळायला बैलाचं.
शुभ <laughs> कोरेगावचा. शुभेच्छा आजच्या मैदानात.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
सरदार आणलाय कोणा बरं पायरा आज काय?
हो, आज अ, पैरा शिरसोडीची रायफल.
अरे वा, सुंदर पायरा गेला. कसं काय नियोजन झालं रायफलवर?
हो, नियोजन अ, झालं की दोन तीन दिवस झालं झालं नियोजन.
हा, पळा आहे आधी रायफलवर.
मैदान पडलं की झालं नियोजन. अ, नाही, पहिलं पहिलं पहिल्यांदा.
अरे ड्रायव्हर कोण आहे आपली?
ड्रायव्हर आता बघू किती म्हणलं तर आमचा बसणार बघू, बारीकच बसेल बहुतेक.
हा चालतं, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
बारीक ड्रायव्हर. Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव? शिवा.
शिवा.
कोणा बरं आहे?
आज अं, सातारा सातारा रोडचा सातारचा वजीर म्हणून आहे.
अरे वा, सातारा रोडचा का?
हम्म.
कसं काय नियोजन केलं शिवाचं?
शिवा. नियोजन अं, शेटने केले.
पडल्या गाडी याच्या आधी?
नाही, गाडी पडली पहिल्यांदाच.
हा चालतंय, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हम्म, ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हणलं बैलाचं?
बैलाचं नाव शंकर आणि ओम.
हा, शंकर नाव.
शंकर आणि ओम.
होय, कोणा कोणावर पहिलं कसं कसं आहे ते?
ते इकडचेच बैरे गेलेले, कृष्णा नावाचं आणि काही याच्या सोबत नाव माहित नाही मला.
हा, पहिलं आपल्या बघायला तिकडे साताराच.
हा. हा, साताऱ्याकडचाच आहे.
चालतं, शुभेच्छा आजच्या मैदानाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
निरावागज.
काय नाव म्हणलं बैलाचं?
बैलाचं नाव लकी शेठ.
काय कोणावर आहे नियोजन?
आज अं, दररोज दर्जाचा पोलीस.
कसं काय कोणी केलं नियोजन?
नियोजन आमचं दिवशी मैदान लग्नापासून झालं होतं सगळ्यांचं.
हा, कशी पडली गाडी? पडली याच्या आधी त्याच्यावर?
नव्हते पडले, आज पहिल्यांदा पळणार आहे.
होय, मग तीच की कसं काय केलं नियोजन त्याच्यावर?
हम्म?
त्याच्यावरच कसं काय नियोजन केलं? हा हा हा
त्याचा पायरा आमचा झाला होता आधी, बारा तारखेला वाघायला पळणार होतो, पण ते मैदान कॅन्सल झालं म्हणून आज हिंदकेसरी मैदानाला पळणार आहे गाडी.
हा अरे वा, शुभेच्छा आजच्या मैदानाला. पायरा चांगला केला आहे ना. ड्रायव्हर कोण आहे आज?
ड्रायव्हर हिंदकेसरीचे ड्रायव्हर दुधीबाईकर.
अरे वा, ओके. नमस्कार.
नमस्कार.
अं, आणलाय रायफल आणि सिकंदर. घरचा साज आणलाच.
रायफल आणलाय हो, घरचा साज.
पहिरं कसं कसं आहे ते?
ते पहिलं शेटने केलं तर संजू आणि शेट.
म्हणजे वेगळंच आहे ती पहिरं, घरची नाही?
हो, वेगळं वेगळं, घरचे नाही.
घरची गाडी कधी दिसेल तरी मैदान आपल्याला पळताना?
आ, त्याची आणली ना ह्याला कुठं तिकडं बारे मैदानात.
होय का? नाही, मला पळली ना चांगली.
पळी चांगली पळी.
हा, ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आज काय छोट्या असं.
चालतं, शुभेच्छा आजच्या.